नमस्कार मंडळी, मी आरती आणि तुमचं मनापासून स्वागत करते TastyBitesWithAarti या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत साबुदाणा खिचडी. उपवास म्हटलं की आठवते ती चविष्ट साबुदाणा खिचडी. आज मी दाखवणार आहे खमंग, मोकळी आणि झटपट तयार होणारी पारंपरिक खिचडी. यासाठी लागणारे साहित्य: साबुदाणा. साबुदाणा रात्रभर भिजत ठेवलेला आहे. तसेच भाजले भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, दोन बटाटे घेतलेले आहेत, त्याचबरोबर काही मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडीशी साखर घेतलेली आहे. साखर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तसेच मीठ आणि तेल घेतलेलं आहे. तर मी एक एक करून बटाटे सोलून घेत आहे. तुम्ही शिजवून घेतलेले बटाटेही घेऊ शकता, तसेच कच्चा बटाटा किसूनही घेऊ शकता. मी येथे बटाटा सोललेला आहे, तो बटाटा सोललेला मी पाण्यात ठेवून घेत आहे. तर मी येथे एक एक बटाटा घेऊन बारीक असं चिरून घेणार आहे. तर इथे मी दोन्ही बटाटे एकदम बारीक असं चिरून घेणार आहे. दोन्ही बटाटे चिरून झाल्यानंतर मी पाण्यात टाकून घेत आहे, कारण बटाट्याचा स्टार्च निघून जायला पाहिजे. तसेच मी सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर ते मी बारीक कापून घेत आहे. साबुदाणा खिचडीमध्ये हिरव्या मिरच्या जास्त घातल्याने साबुदाणा खिचडी खूपच टेस्टी लागते. तसेच कोथिंबीर चिरून घेऊया. तसेच खिचडी बनवायला सुरुवात करूया. तर मी येथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरलं तरी चालेल. तसेच मी कापलेल्या हिरव्या मिरच्या टाकून छान असं परतून घेत आहे. हिरव्या मिरच्या छान असं परतल्यानंतर त्यामध्ये कापलेले बटाटे टाकून घेत आहे. कापलेले बटाटेही छान असं हिरव्या मिरच्यामध्ये मिक्स करून घ्या. बटाटे लवकर मऊ होण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून छान असं परतून घेऊन त्यावर एक ताट ठेवून छान असं चार ते पाच मिनिट बटाटे छान असं वाफवून घेऊया. चार ते पाच मिनिट बटाटे छान वाफून झालेले आहेत. तर वाफून झालेले बटाटे छान असं मिक्स करून घेऊया. तसेच वाफून घेतलेल्या बटाट्यामध्ये मी साबुदाणा टाकून घेत आहे. तसेच साबुदाणा टाकल्यानंतर छान असं बटाटा आणि साबुदाणा दोन्ही मिक्स करून घ्या. साबुदाणा मिक्स केल्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे. तसेच मी थोडीशी साखर वापरत आहे. साखर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तसेच भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट वापरत आहे. जाडसर कूट घातल्याने साबुदाण्याची चव खूपच वाढते. साबुदाणा मऊ होण्यासाठी चार ते पाच मिनिटं साबुदाणा छान असं परतून घेऊया.
सा पाच मिनिट साबुदाणा छान असं परतून घेतलेले आहे. साबुदाण्याचा कलरही बदललेला आहे. आता मी त्यावर हिरवीगार अशी कोथिंबीर बारीक चिरून टाकून घेत आहे. तर काही जण उपवासाला कोथिंबीर वापरतात तर काही जण नाही, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोथिंबीर वापरू शकता. साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच टेस्टी रेसिपीसह. तोपर्यंत खा, बनवा आणि शेअर करा.